हॅलो, नमस्कार. आज आपण बोलणार आहोत की शाळा संपल्यानंतर, एक्झाम झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी ह्या ज्या सुट्ट्या आहे, या सुट्ट्यांमध्ये खाली न राहता कुठले तरी क्लासेस लावावे. म्हणजेच जो विद्यार्थी ज्या विषयामध्ये कमजोर असेल, जसं कोणी इंग्लिशमध्ये कमजोर असतात, म्हणजे कसं जसं त्याला स्पेलिंग येत नाही, शब्दपाठ नसतात, वाचता येत नाही, हँडरायटिंग चांगली नसते, अशा भरपूरशा गोष्टी असतात. आणि यामुळे का काय अस काय होतं की त्याला भीती वाटते त्या विषयाची. तर माझं तरी असं म्हणणं आहे की ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या विषयामध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे तो विषय त्यांना समजत नाही, तर त्यांनी काय करायला पाहिजे की या सुट्ट्यांमध्ये या सुट्ट्यांमध्ये त्या विद्यार्थ्यांनी किंवा आईवडिलां आईवडिलांनी त्या मुलांना सपोर्ट करायला पाहिजे. या सुट्ट्यांमध्ये मुलांकडून अभ्यास करून घ्यायला पाहिजे. ज्या स विषयांमध्ये जे विद्यार्थी कमजोर आहे, जसे की कोणी क्लासेस घेत असतात, त्या क्लासेसमध्ये जाऊन माहिती घेऊन त्यांनी त्याविषयी माहिती घेऊन त्या क्लासमध्ये, त्या वर्गामध्ये त्यांना टाकायला पाहिजे. तर माझं असं सर्व पालकवर्गांना विनंती आहे की विद्यार्थ्यांचं वय, वेळ वाया न घालवता त्यांनी या वेळेचा सदुपयोग करून घ्यावा. कारण ह्या सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांची अभ्यास करण्याची जी लिंक असते, हे लिंक पण तुटून जाते. आणि नंतर लगेच तुम्ही जसं जूनपासनं जुलैपासनं जो विद्यार्थी कंटिन्यू शाळेत जायला लागतो, त्याचं अभ्यासात मन लागत नाही आणि मन लागत नसल्यामुळे त्याला अभ्यास समजत नाही. मग हा दुरावा होऊ देण्यापेक्षा आपल्याला सर्व पाल पालकवर्गांना काय करायचं आहे की ह्या मिळणाऱ्या ज्या सुट्ट्या आहेत, फिरांचं फिरांचं, खेळायचं, गावाला पण जायचं, सर्व गोष्टी करायच्या, पण त्यासोबतच अभ्यास पण करायचा, असं माझं मत आहे. आणि तुम्हाला पण असं वाटायला पाहिजे. सर्व पॅरेंट्सला माझी अशी ही आग्रहाची विनंती आहे की मुलांवर शाळा लागल्याच्या नंतर जसं तुम्ही लक्ष देता, ट्युशन्स लावून देता, शाळा कंटिन्यू म्हणजे दिवसभर तो बिझी असते. जसं एक शेतकरी किंवा एक पॅरेंट्स, एक पालक जसा बिझी असतो तशासारखं त्याला स्वतःला वेळ द्यायला, इतर गोष्टीला वेळ द्यायला त्या विद्यार्थ्याला वेळच भेटत नाही. म्हणून म्हणून काय करायचं आहे की या सुट्ट्यांमध्ये सर्व पालकांनी त्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायचं आहे आणि जो विद्यार्थी ज्या विषयात कमी असेल त्या विषयाचा क्लास, बरं क्लास घेणारे कोणी नसेल तर घरीच त्यांना प्रॅक्टिस करायला लावायची, असं माझं मत आहे. जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही आणि समोर जाऊन तुम्हाला आणि त्या विद्यार्थ्याला पण त्रास होणार नाही. तर हे माझे विचार मी तुम्हाला सांगितले. तर तसंच शेवटी असं माझं मत आहे की असंच जर तुम्हाला माझे विचार आवडत जर असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.